श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी असा एक नवीन टॉपिक घेऊन आलेला आहे, तो म्हणजे बांधकाम कामगार योजनेचा स्कॉलरशिपबद्दल. कारण की मागे फॉर्म चालू होते तेव्हा खूप सारे जणांचे फॉर्म भरले, कोणाचे बाकी आहेत, कोणाला माहीत नाही की किती स्कॉलरशिप भेटणार आहे, कोणत्या कोणत्या मुलांना फॉर्म भरायला चालते, कोणाला नाही. तर म्हटलं चला याच्याबद्दल थोडीशी माहिती देऊया. तर बघा, बांधकाम कामगार योजनेच्या मुलांना आहे ना, तर पहिली ते सातवीपर्यंत, आठवी ते दहावीपर्यंत, दहावी ते बारावी आणि बारावीनंतर ग्रॅज्युएशन आणि नंतर इंजिनिअरिंग, डिप्लोमा वगैरे किंवा मेडिकल स्टुडंट्स असेल त्यांना सगळ्यांना स्कॉलरशिप भेटते. तर ती कोणाकोणाला कशी कशी मिळते आणि काय करावं लागणार, कसं फॉर्म भरावं लागणार, काय डॉक्युमेंट्स लागणार, ते सगळं मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, तुमच्याकडे बांधकाम कामगार योजनेचं जे कार्ड असेल ना, त्यांनी सगळ्यांनी हा फॉर्म भरू शकतात. आता तर असं झालं आहे की ज्यांच्याकडे कार्ड नाही आहेत, म्हणजे जे लाभार्थी नाही आहेत, त्यांनीसुद्धा या स्कॉलरशिपचा फायदा घेतलेला आहे, तर ते जाऊ द्या. तर तुमच्याकडे जर बांधकाम कामगार योजनेचं कार्ड असेल तर तुम्हाला 2,500पासून ते 50,000पर्यंत स्कॉलरशिपचा लाभ भेटू शकतो तुमच्या मुलांना. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, बांधकाम कामगाराचे जर तुम्हाला संच घेतला त्यावेळी जो कार्ड मिळालेला असेल ते कार्डावर तुम्हाला भेटणार आहे ते स्कॉलरशिपचा. तर तो अर्ज तुम्ही तर तुम्हाला त्याच्यासाठी ऑनलाईनला एक अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन म्हणजे तो तुम्ही अगदी आपण जे शाळेत सायबर कॅफेवर भरतो, शाळेत स्कॉलरशिप मिळते त्यासाठी तसा अर्ज भरायचा आहे, किंवा तुम्ही मोबाईलवर सुद्धा हा अर्ज भरू शकता. मोबाईलवर देखील तुम्ही हा अर्ज भरू शकता. त्यासाठी तुम्हाला पहिली ते सातवीपर्यंत जे आता स्कॉलरशिपला किती रक्कम भेटणार आहे ते मी तुम्हाला सांगते. पहिली ते सातवीपर्यंतच्या मुलांना 2,500 रुपये भेटणार आहे आणि आठवी ते दहावीच्या मुलांना 5,000 रुपये भेटणार आहे. 11वी ते 12वीच्या मुलांना 10,000 रुपये स्कॉलरशिप भेटणार आहे आणि फर्स्ट इयर ते थर्ड इयरपर्यंत 20,000 रुपये भेटणार आहे. त्यानंतर डिग्री, डिप्लोमा आणि जे मेडिकल स्टुडंट आहेत त्यांना 20,000 रुपये अशाप्रमाणे स्कॉलरशिप मिळणार आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, हा फॉर्म भरायचा आहे तो म्हणजे मोबाईलवर किंवा ऑनलाईनला सायबर कॅफेवर जाऊन. जर मोबाईलवर भरणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते ऑलरेडी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचे आहे. म्हणजे तुम्हाला शोधायचं काम पडणार नाही फॉर्म भरता वेळेस, मध्येच परत ती वेबसाईट कधी चालू असते कधी बंद होऊन जाते. त्यामुळं तर तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे माहिती का फॉर्म भरण्यासाठी? तुम्हाला 10वी 12वीचं मार्कशीट लागणार आहे, ज्या तुम्ही ज्या क्लासमध्ये शिकत असाल त्याच्या एक वर्ष अगोदरचं. नंतर बोनाफाईट लागणार आहे कॉलेजचं किंवा शाळेत असेल तर शाळेचं, आयडेंटिटी कार्ड लागणार आहे, राशन कार्ड लागणार आहे आणि मतदान कार्ड असेल तर मतदान कार्ड लागणार आहे. तर तुम्ही हा फॉर्म मोबाईलवर पण भरू शकतात. तर तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट्स अगोदर मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट्स मोबाईलमध्ये सेव्ह केल्यानंतर तुम्हाला क्रोम ब्राउझरवर जायचे आहे. तिथे तुम्हाला bandhkam kamgar yojana असं सर्च करायचं आहे. तिथे तुम्हाला कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन असं समोर एक लिंक येईल, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. तर माहिती का तुम्हाला, हा अर्ज तुम्ही मोबाईलवर पण भरू शकतात. म्हणजे कसं तुमच्याकडं सारखं सारखं तुम्हाला काही अपडेट करायचे असले, काही हे करायचं असलं, चेंजेस करायचे असले, तुम्ही तुमच्या घरच्या घरी करू शकतात. त्यासाठी तुम्ही हा मोबाईलवर भरला तर अतिउत्तम राहणार. आणि जर नसेल भरू शकत तर तुम्ही सायबर कॅफेवर जाऊनसुद्धा भरू शकता. तर याआधी पण बघा आपण कॉलेजच्या शाळेच्या स्कॉलरशिप भरतो, तसंच आपल्याला हे भरायचं आहे. फक्त याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे बांधकाम कामगार योजनेचा जो कार्डावरचा जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला याच्यामध्ये एक्स्ट्रा लागणार आहे, म्हणजे तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यामुळे जे काही बांधकाम कामगार योजनेचे लाभार्थी आहेत त्यांनाच हा फॉर्म भरता येणार आहे, बाकी दुसरं भरू शकत नाही. ज्यांच्याकडे कार्ड आहे त्यांनाच फॉर्म भरता येतो, कारण तो रजिस्ट्रेशन नंबर त्याच्यावरती टाकायचा आहे. तर तुम्हाला बघा, जर तुम्ही 2024मध्ये फॉर्म भरला असेल किंवा 23मध्ये फॉर्म भरलेला असेल स्कॉलरशिपचा, तर बहुतेक तुम्हाला मिळाली असेल. कोणाकोणाला मिळाली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा बाकी असेल, मिळणार असेल. काही जिल्ह्यांमध्ये मिळालेलीसुद्धा आहे स्कॉलरशिप. आणि पहिली ते पाचवीपर्यंत, सातवीपर्यंतच्या मुलांना <clears throat> भरपूर जणांना मिळाली आहेत स्कॉलरशिप. काहींची जमा झाली, कोणाच्या अकाउंटचा प्रॉब्लेम आला तर कोणाचं काय. तर तुम्ही अगोदर तुम्ही जो बँक डिटेल देणार असाल तर ती व्यवस्थित द्या, म्हणजे नंतर तुम्हाला परत ज्याची KYC वगैरे केलेली असेल असेच द्या. आधार कार्ड लिंक असेल, मोबाईल नंबर लिंक असेल, असे सगळे डॉक्युमेंट्स तयार ठेवा. कारण काय होतं माहिती का, हे ऑनलाईनचे कामं वेबसाईट वगैरे कधी चालतात तर कधी चालत नाही, कधी लोड असतात. त्यामुळे एक काम 3 वेळेस करण्यापेक्षा एक काम एकच वेळेस करा, पण व्यवस्थित करा असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही अगोदर सगळे डॉक्युमेंट्स वगैरे क्लिअर करा आणि त्यानंतर तुम्ही मोबाईलवर भरा किंवा तिथं सायबर कॅफेवर जाऊन भरू शकतात. तर बघा, ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला अजून पुढची माहिती लागत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी सांगते ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा.